गोष्ट वेगळी आहे. या जगामध्ये मंदिरं खूप आहेत, पण अयोध्येच्या राम मंदिराची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. या Maharashtra त या जगामध्ये अनेक राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवरायांची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. मूर्ती फार ठिकाणी तुम्हाला उभ्या दिसतील, पण श्रवणबेळगोळच्या गोमटेश्वराची गोष्ट थोडी वेगळी आहे. आणि धर्मही खूप आहेत, पण जैन धर्माची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. कारण जैन धर्मामध्ये तुम्हाला मुनी बघायला मिळतात, जो हातात पिंची आणि कमंडोल, बाकी काहीच नाही. बघायला बघितलं तर फकीर आहे, पण त्या फकीराच्या पिंचीत एवढी ताकद आहे की तुमचं जीवन बदलण्याची ताकद त्या पिंचीमध्ये आहे. म्हणून त्यांच्या चरणी येऊन थोडासा आशीर्वाद मिळाला तर जीवनाला एक अर्थ लाभू शकतो. आणि पंचकल्याण पूजा सुद्धा त्यासाठीच. मंदिर, धर्म, संस्कृती आणि परंपरा जिवंत ठेवायची असतील तर मंदिरं पाहिजेत, पंचकल्याण पूजा पाहिजेत, आणि ते व्यवस्थित चालवण्यासाठी आमचे गुरु पाहिजेत, मुनिवर पाहिजेत. आणि याचा अनुभव तुम्ही गेली सहा दिवस मला इथं आल्यानंतर एक जण म्हटले काल चाळीस हजार लोक जेवून गेले म्हणून. बाहेर बोलताना म्हणतात जैन आहेत किती म्हणून म्हणतात, त्यांना जरा पंचकल्याण पूजेला बोलवा म्हणणाऱ्यासनी, बघा किती आहेत जैन म्हणून. जैनमध्ये शक्ती बी आहे, ताकद बी आहे, देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठा हातभार लावण्याची ताकद बी जैनांच्या मध्ये आहे. आम्ही जैन पाण्यासारखा आहोत. ताकात घाला ताक, ज्यूसमध्ये घाला ज्यूस, दुधात घाला दूध, कशात घालता त्यात मिसळून जाणारी जात म्हणजे आमची जैनांची जात, जी धर्माप्रमाणे वागते, धर्मालाच डोक्यावर घेऊन पुढे चालते. आणि ही परंपरा जोपासण्याची ताकद. आणि मला दुधगावमध्ये आल्यानंतर तसं सून इथलीच करून घेऊन गेलोय, पण आलो नव्हतो आतापर्यंत. आज आलो, बघितल्यानंतर इथं पंचकल्याण पूजेचा कार्यक्रम एकीकडं, आणि मी सगळ्या बऱ्याच पंचकल्याण पूजेत जातो. अशा प्रकारचं मुनी बसण्याची व्यवस्था, इकडं समोशरण. अहो स्वर्ग बघायला कुठं दुसरीकडे जाता, या दुधगावमध्ये बघा, इथंच स्वर्ग आहे. इतकं छान वातावरण आणि मंदिर सुद्धा अनेक ठिकाणी फिरलोय. काही लोक बोलतात एकदा आयुष्यात शिखरजीला जावं एवढं पुण्य लागतं, श्रवणबेळगोळला जावं एवढं पुण्य लागतंय, सगळं बरोबर आहे. त्यात आणखी एक जोडा, आयुष्यात येऊन दुधगावच्या जैन मंदिरात जावा, त्यातच सुद्धा मोठं पुण्य लागणार आहे. कारण अतिशय सुंदर मंदिर. आणि विद्यासागर महाराजांच्याबद्दल मी बोलायला जाणार नाही, त्यांच्याबद्दल बोलायला गेलो तर सूर्याला जाऊन हात धरून बघितल्यासारखं होईल, किती ताकद आहे, किती ऊर्जा आहे म्हणून. त्यांची किमया, त्यांची ताकद, ते विद्या नावच विद्यासागर आहे. एक विद्यासागर उत्तर भारतात चमत्कार करून गेले, हे विद्यासागर आता त्यांचीच परंपरा चालवून आमच्या धर्मामध्ये एक ताकद आणि शक्ती निर्माण करण्याचे काम करायलेत. त्यांचं दर्शन म्हणून त्यांनी म्हटलं ना, जा म्हटल्यावर पायच उचलले नाहीत, मनाला सारखं वाटायला महाराज जा म्हटलेत म्हणजे थांब म्हटलेत, एवढं समजलं पाहिजे. आणि आम्ही थोडंसं राजकारणी माणसं पापी असतो, कारण वेळानं येतो आणि लवकर पळून जातो.
पण त्यातल्या त्यात मी बरं आहे. धर्माच्या कार्यक्रमात थोडंसं वेळेवर येतो आणि जास्त वेळ राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, कारण मला माहिती आहे काही बरोबर घेऊन जायचं नाही. ना घर, ना बंगला, ना गाडी, ना पैसा, ना काही बरोबर येणार नाही. ना हे कपडे येतात, ना हातातल्या अंगठ्या सोनं काही येत नाही. उद्या सकाळी उठलो नाही तर बायको अगोदर हातातल्या अंगठी बिंगठी काढून घेते, घेऊन जाईल म्हणून. सगळं सोडून जायचं आहे. गाडीनं आलं बेळगावसनं इथंपर्यंत, पण स्मशानात चौघांच्या खांद्यावरनं जायला पाहिजे. गाडीची व्यवस्था नाही आहे, सगळं सोडून जायचं आहे. आमच्या बरोबर येणार चिपाड्याचं धाट, मांजर पाट आणि सुतळीची गाठ. कार्यक्रम संपला, त्याच्या पलीकडे काहीच येणार नाही. फक्त तुम्ही केलेलं धर्माचं काम, पुण्याईचा मार्ग अवलंबला असाल तर ते स्वर्गाच्या वाटेवर घेऊन जाण्यासाठी तुम्हाला ताकद म्हणून तुमच्या बरोबर राहील. आणि त्यासाठी म्हणून मुनींची सेवा करा, मंदिरात दररोज या, एकदा तरी दिवसातलं चोवीस तासातून एकदा मंदिरात जाण्याचा प्रयत्न करा. नुसतं पंचकल्याण पूजेत सात दिवस मंदिरात आलो, पेंडालमध्ये बसलो म्हणजे जैन झालो नाही. दररोज एक वेळ तरी बस्तीत जाऊन या. कुठे मुनी असतील, कुठे आमचे साधू असतील, त्यांचं दर्शन घ्या. तेच जीवनाचा खरा अर्थ आहे. तुमची डिग्री तुमच्या बरोबर येणार नाही, ह्यांचा आशीर्वाद म्हणून मला बरोबर निश्चित तुमच्या बरोबर मिळणार आहे, येणार आहे आणि ते घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करूया. आज दुधगाव गावच्या लोकांना सगळ्यांना नमस्कार करतो, सलाम करतो. अतिशय सुंदर कार्यक्रम केला आहे. उद्या याचा शेवट आहे, पण आज सुद्धा एवढे लोक आहेत, कारण विद्यासागर महाराजांच्याकडे असलेलं लिंबू खतरनाक आहे. जिथं असतात तिथं माणसं आपोआप येतात आणि ती ताकद त्यांच्याकडे आहे, म्हणून लोक भक्तीनं आणि श्रद्धेनं.
लिंबूला लिंबूला बिबा जोडला नाही, बरं केलं तुम्ही.
नाही नाही नाही, तुमच्या लिंबूला बिब्याची गरज नाही. विद्यासागर महाराजांच्याकडे असलेलं लिंबू, हे लिंबू फक्त चमत्कार घडवत नाही, माणसाच्या जीवनाला नवीन अर्थ देण्याची ताकद देत आहे. म्हणून मी सुद्धा इथं महाराज तुमच्या चरणी आलोय, तुमचा आशीर्वाद घेऊन जाणार आहे. आम्ही पुढं कुठेही काही राजकारणात करू, पण धर्म सोडणार नाही एवढी तुम्हाला खात्री देऊन या ठिकाणी जातोय. तुमचा आशीर्वाद राहू दे, तुम्हा सर्वांचं प्रेम राहू दे. आपण सगळेजण मिळून जैन धर्म, जैन धर्माची परंपरा, जैन धर्माची संस्कृती अभिमानानं टिकवूया. कमी संख्येनं असेल पण आपण कुठेही कमी पडत नाही एवढी भावना मनामध्ये ठेवूया. आणि दूध दुधगाव गावच्या लोकांनी सगळ्यांनी मला जो मान सन्मान आणि प्रेम दिला, सत्कार केला, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो, माझे विचार थांबवतो. धन्यवाद. जय जिनेंद्र.
बघा.